आज दिनांक 2 जून 2025 रोजी एक असा प्रसंग ज्याने प्रत्येकाच्या काळजात कळ उठवली. संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यातील निंभोरा गावाजवळच्या आनंद रस्त्यावर अवघं 8 तासाचं चिमुकलं बाळ एका वृद्ध महिलेला सापडलं. त्या वृद्धेचं नाव होतं बेबा पटाईत, ज्यांनी आपल्या माणुसकीचा परिचय देत तात्काळ निष्पाप जीवासाठी धाव घेतली. बेबाबाईंनी त्वरित त्या बाळाला निंभोरा गावातील सरपंचांच्या घरी नेलं. बाळाच्या हालचाली पाहून कोणीही अस्वस्थ झालं असतं. डोळे मिटलेले, शरीर तापलेलं आणि जगण्यासाठी झगडणारा श्वास. सरपंचांनी आशा सेविका मीना अशोक वाघ यांना बोलावून घेतलं. मीना वाघ यांनी एक क्षणही न दवडता 102 अँब्युलन्सला कॉल केला. चालक शरद आनंदा कोळी यांनी तातडीने बाळाला Pachora ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. त्या काळजाला हादरवणाऱ्या क्षणातही प्रत्येक व्यक्ती आपली जबाबदारी निभावत होती. Pachora रुग्णालयात सिस्टर दर्शन धनगर आणि शिपाई अमोल मापारे यांनी बाळाला तात्काळ प्राथमिक उपचार दिले. त्याचवेळी पोलीस सहज रुग्णालयात आले. त्यांनी पाहिलं, बाळ केवळ उष्णतेने त्रस्त नव्हतं, तर त्याला डायपर, दूध आणि काळजीची अत्यंत गरज होती. अशा वेळेस आशा सेविकांनी बाळासाठी दूध, पावडर, डायपर यांची मागणी केली. पोलिसांनी कुठलाही विलंब न करता ही माणुसकीची गोष्ट आहे असं म्हणत हे साहित्य पोहोचवलं. ही फक्त मदत नव्हती, ती मानवतेची जिवंत साक्ष होती. त्यानंतर ही माहिती Pachora पोलीस स्टेशनला कळवण्यात आली. तपासाअंती लक्षात आलं की बाळ मराठवाडा संभाजीनगर जिल्ह्यातील बनोटी सोयगाव तालुक्याच्या हद्दीत सापडलं होतं. PSI RH Shaikh यांनी तात्काळ Pachora ग्रामीण रुग्णालय गाठलं, बाळ ताब्यात घेतलं आणि अधिक काळजीपूर्वक उपचारासाठी जळगाव येथे बाळाला हलवण्यात आले आहे. निंभोरा गावाचे सरपंच, उपसरपंच आणि काही सामाजिक कार्यकर्तेही बाळासोबत तेथे उपस्थित होते. या कठीण प्रसंगात पोलीस नाईक हरीश कुमार अहिरे, कॉन्स्टेबल संदीप पाटील, वैभव पाटील यांचंही मोलाचं सहकार्य लाभलं.
सापडलं.
कुठे?
रस्त्यावर.
कोणत्या रस्त्यावर?
तारखेडा पांदीला.
बरं बरं बरं. तुम्ही जात होते कुठे?
मी चालले होते लाकडं आणायला.
बरं बरं. आणि तुम्हाला रस्त्याला दिसलं तिथे?
हो.
आणि त्या बाळाला घेऊन कुठे गेले मग?
त्या बाळाला आणलं.
हां.
तिथे एक पाण्याची हाळ आहे.
बरं बरं बरं.
समोरच.
हां हां.
त्या बाळाची आंघोळ घातली.
हां हां.
तिथंच आणि तसंच सरपंचाच्या घरी नेलं.
बरं बरं.
मग तिथून पुढं ही चौकशी झाली.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. तालुका. मग अशा ते तुम्ही तुम्हाला कसं काय समजलं हे बाळ कुठे होतं, कसं?
मी लग्नाला गेलेली होती. मग गावातल्या भाऊचा फोन आला मला, ते बेबाताईजवळ अमुक अमुक बाळा आहे बुवा, सापडलं बुवा त्या बाईला.
हां हां. हां हां.
मग मी म्हटलं येते मी तिथं. मग मी ताबडतोब तिथे गेले, बाळाला पाहिलं, लगेच 102ला कॉल केला आणि बाळाला इकडं आणलं.
हां हां. एकदम बेस्ट काम केलं, धन्यवाद. काय टेन्शन.
आणू का?
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.